नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Amol Patil, तालुका सचिव मनसे. काही दिवसापूर्वी मला तुषार, आपले जे विचुंबेचे महाराष्ट्र सैनिक आहेत, त्यांचा फोन आला की त्याचा मित्र आहेत गौरव कोडक म्हणून, त्याचा 3 महिने गेले 3 महिने झाला तो पगार अडकला होता. तो कुठल्या तरी सिक्युरिटी एजन्सीमध्ये काम करायचा, बाउन्सर म्हणून काम करायचा आणि काही कारणास्तव त्याचा तो जॉब सुटला. पण त्यांनी <clears throat> जो कोण मालक होता, मी त्याचं नाव नाही घेत, पण तो जो मालक होता तो त्याला यांनी पगार त्याला फोन केला की त्याला तो वारंवार काहीतरी उलट उत्तर द्यायचा आणि आई वडील कधी शिव्या द्यायचा. ही बाब आमच्या दोघांच्या निदर्शनात आली. आम्ही त्याला कॉल केला. कॉल केल्यानंतर त्याला त्याचा जाब विचारला. तो बोलतो मी देतो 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 देतो. पण जेव्हा त्याला आम्ही मनसे स्टाईलने हिसका दाखवला तेव्हा त्यांनी या गौरवचे जे काही पगार होता तो पगार त्याला दिलेला आहे. आता याच्यापुढे गौरव बोलतो.
माझा पेमेंट काढून दिल्याबद्दल धन्यवाद राजसाहेब ठाकरे यांचं आणि आपल्या तुषारदादांचं आणि अमोलदादांचं.
निर्माण घडवूया.